इथं लिंक शेअर करा, नाव येत नाही का?
येत नाही ना, येत राहू दे. पण मी पहिल्यांदा 13 केलं होतं. ज्या दिवस 24 तारीख होती का त्या दिवशी केलं माझ्या व्हायरल.
हा.
ते 10 मिनिटाच्या नंतर येतं काय काय ऑप्शन.
हा.
लाईव्ह आहे का?
हा.
ही लिंक आली, तिथं टायपिंग कशी करायची आपल्याला? कुठं आलं म्हणून कुठं टायपिंग करायचं म्हणून ती हा आता काय चाललं ना, ते व्हॉट्सअपला चाललं लिंक, पण त्याच्यात अरे ते वाहन चाललंय मागून, माग जा माग.
घनसा कुठे लिंक आली? अहो ते बघू आपण इकडे. असं असं व्हा ना, असं असं व्हा ना.
लाईव्ह आलं तुमचं आलं नाव, हे पण ते नाव कुठं आलंय म्हणून येत नाही ना.
हा ना, गेलाय.
हा त्याला माहिती, त्याला माहिती.
ही लिंक व्हायरल करायची आपल्याला लाईव्ह.
तर त्याच्यात ते घनसावंगी हे टाका ना, टायपिंग करून.
व्हायरल कडे आताच नाही होणार तुम्हाला ते, डायरेक्ट मग तेवढंच होईल व्हायरल, जेवढं पाडलं तेवढंच.
एवढं नाही एवढं तिकडं चलती लिंक. त्यांच्या जालन्यात 13.
ते नाही माहिती बाबा.
पहा वर डोकं लावून.
आता मी मोनोटाईज झालं मावले, हे व्हिडिओ नाही चालला नाही पाहिजे, नाही म्हणतो ते.
म्हणत झालं झालं ना, ते पैशात डॉलर आलं ना तुम्हाला.
हा झालेलं ना, मग कालच झालं ना. तर मग कालच झालं ते, तर हे नाही म्हणतो व्हिडिओ कसं कसं नाही म्हणतो. तेच ते टायपिंग नसल्यामुळेच कारण आहे त्याच्यावर.
ते आणि आडवं आडवं काऊन नाही चालत? हा पहा बरं तेवढं
याला हे करायचं का?
का?
डन करा याला.
हा
ते फिरतं चालू करा. कॅमेरा आडा केला तरी फिरला पाहिजे असं, तेव्हा ते आड होत.
हा याला बंद कर मग इकून होईल ना. हे काय
हां, पण बंद केलं की आडा उभा फिरणार.
हे हा बंद केलेलं आहे.
बंद केलं आहे का?
हा
मग होतं बंद केलं म्हणलं. पण ते समजा तू आड जर असलं तर असं असं मोबाईल फिरलं उभं होतं ना ते, तसं चालू पाहिजे.
हा हे काय मग आता असं चालू करू आपण. हे असंच ना. हा आता झालं ना, फिरलं ना.
नाही ना. हां.
हा लिंक जायला पाहिजे हो. होय,
लिंक चालली पण ते टायपिंग नाही होत. लिंक जाती ना, हे काय तुमची लिंक व्हायरल व्हायला ना, पडली नाही तो.
लिंक लिंक चालली. हा या बा व्हायरल करताना येथे राडा, घनसावंगी येथे मोर्चाच्या दरम्यान राडा, घनसावंगी येथे चक्काजाम आंदोलनाच्या टायमाला राडा.
मग याचं पहा बरं एक अहो ते याला पहा बरं.
त्याला तुमचं
घनसावंगी NTV घनसावंगीला.
लिंक टाकली तुम्ही NTVला?
हा.
NTVला लिंक टाकली?
हा.
चालू आहे उभं.
हा, चालू आहे का? हा.
आपल्याला सरकार सत्तेत बसवताही येतं आणि सत्तेतून खेचताही येतं. या ठिकाणी मी नमूद करतो, आपण धनगरांनी जर मिळून मिसळून एका मुठीनं जर आपण ठरवलं तर 50 आमदार आपले महाराष्ट्रात तयार होतील, एवढी आपली जनसंख्या इथं धनगरांची आहे. म्हणून मित्रांनो, एकजूट ही किती महत्वाची असती हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की एकजुटीनं काही होऊ शकतं. एकीचं काम नाही, हे संघटनेचं काम आहे, सर्वांचं काम आहे, सगळ्यांचं. इथं या ठिकाणी सांगतो की बाबा आपल्याला हा आरक्षण लढा आपल्याला देवेंद्र फडणवीसांनी पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला माझ्या जेव्हा सरकार येईल तेव्हा पहिल्या कॅबिनेटमध्ये मी तुम्हाला आरक्षण देतो. आज 100 कॅबिनेट उलटून गेल्यात.
काय झालं तुम्ही कोणतं
साहेब, तुमचा वादा केलेला पुढे गेला. हा विचारण्यासाठी धनगर समाजात तुम्हाला एकत्रित झालेला दिसेल.
चाललो होतो पोरांना आधी.
आणि तुम्हाला एवढं सांगतो की बाबा ज्यावेळेस देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की बाबा धनगड आणि धनगर हे धनगडाचं आरक्षण आहे, ज्यावेळेस उच्च सर्वोच्च न्यायालयामध्ये धनगड ही जातच अस्तित्वात नाही, एक आमचं सोयर आमचंच कुटुंब होतं, एक ते धनगडामध्ये होतं, त्यांचे जातीचे दाखले रद्द केले.
मेंढ्या इकडे बस काय चाललं बॉस?
मग अडचण कशात आहे तुम्हाला? आम्हाला STP certificate देण्यासाठी अडचण कशात आहे? तुम्ही आम्ही धनगर आणि धनगर एकच आहोत. आम्हाला 342 आर्टिकल, राष्ट्रपती 342 आर्टिकल नुसार 36 क्रमांकावर धनगर आणि धनगर एकच आहे. आमचे तुम्हाला असे किती बलिदान घ्यायचे? आतापर्यंत कित्येक बलिदान असे वाहतुकीमध्ये रस्त्यावर बलिदान केले, BK कोकरे साहेबांनी बलिदान दिलं. अरे असे बलिदान आम्हाला लढून लढून तुम्ही आम्हाला मारणार आहात की आम्हाला आरक्षण देणार आहात? तुम्ही जर आता ही लास्ट लढाई आहे, आमच्या दीपक भाऊन सांगितलेलं आहे की ही माझी लास्ट लढाई राहील, माझा धनगर समाज एक तर आरक्षण घेईल, नाहीतर या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडू. दीपक भाऊ या ठिकाणी एवढी जीवाची बाजी लावून इथं तुम्ही आमच्या नेते नेत्यात वाद लावता, एका नेत्याला समोर घेता, एका नेत्याला बाहेर करता. आज तुम्ही आम्ही आता नेत्याचे ऐकणारे नाही. धनगर समाज आमचा हुशार झालेला आहे. धनगर समाज तुम्हाला दाखवून देऊ की तुम्ही सत्य तुम्हाला आणता येतं तर तसं खेचता पण येतं. या ठिकाणी तुम्हाला नमूद करतो. जय अहिल्या, जय मल्हार.
येलकट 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 येलकट. दीपक भाऊ तुम आगे बढ़ो, दीपक भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
दीपक भाऊ तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं. महेंद्र भाऊ
आम्ही शेवटला घेतो ना त्यांना.
मंडळाचे घरी आले ते कोण
नाही नाही, एक घंटा लागेल.
निवेदन
फोन करतो तुम्हाला. एक घंटा हे थांबा ना, एक घंटा थांबू दे ना, एक घंटा देतो ना त्यांना मी. थोडं थांबा ना, आम्ही तुम्हाला काय नाही काय नाही. हा, एक दीड घंटा लागेल. आम्ही तुम्हाला फोन करतो. आम्ही तुम्हाला नंबर आहे तुमच्याकडे आहे नंबर.
बाबा माग लावा गाडी, माग पुढे नका आणू, दुसरा ताप माग लावा, माग घ्या माग.
आज आपले संघर्ष होते दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाचा आज 15वा दिवस आहे. अजून ते आपल्या उपोषणाची शासनाने कोणतीही दखल घेतलं नाही.
तुम्हाला जर गावात जायचं असेल ना तर तिकडून जा.
काही शिष्टमंडळ आलंय, त्या शिष्टमंडळामध्ये आपला निघलेला नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे आपण इथं आज
यार ते गाडी बैल कशाला येऊन दिली रे?
नाही नाही, जाऊ द्या जाऊ द्या, गाडी बैल परेशान होते जाऊ बैल.
नागरिकाला त्रास झाला नाही पाहिजे याची काळजी तर आपण घेतली पाहिजे. आपण जर शांततेत सगळे बसलो तर कोणी इकडच्या तिकडे जाणार नाही.
शेतकरी माणूस आहे.
आपणच सगळे जर उभा राहिलो तर मग कसं काय होणार आहे आंदोलन? आपण जिथल्या तिथं जागेवर आहे, ठामपणे बसा, इकडची गाडी तिकडे जाणार नाही. आपणच उठून इकडे पळत गेलो तर ही रिकामी असेल, ही गाडी तिकडे जाणारच आहे ना. आणि कोणालाही वाईट बोलून आपलं आंदोलन हे होत नसतंय. आपल्याला जे शांततेत करायचं तेच करा. आपल्याला जेवढं आपलं हित साध्य होतं तेवढंच करायचंय.
ते निवेदनाची कॉपी घ्या बरं.
पण कुणाच्या बोलून आपल्या जर आपल्याकडून जर कुणाच्या भावना दुखत असत्या ते धनगर सभा शोभणार नाही.
घेऊन
अहिल्याबाई होळकरची आपल्याला शिकवण नाहीये की आपण कोणाला त्रास द्यायचा आणि कोणाबद्दल वाईट बोलायचंय. यानंतर आपले सिंदखेडचे सरपंच बाळासाहेब पांढरे हे आपल्याला मार्गदर्शन करतील. बाळासाहेब, ओ सरपंच, अरे नाही नाही नाही, चालू तर करा. 1-2 घंटे थांबायचे लय मोठे तुम्ही या ना. नाही नाही नाही, आज सगळे बोलणार आहे, 2 घंटे थांबायचे. चला पटकन, चला चला. अरे या ना, या ना,
शरद हिरे मा डोळा लागले जरा.
सगळे बोलणार आहे, तुम्ही या पहिले, तुम्ही या, सुरुवात तर करा. या ना, या ना, लवकर चला ना, सुरुवात तर करा. अरे नाही बोला, तुम्ही बोला ना, या ना, चला ना. अरे 2 घंटे बसायचे आपल्याला, लय मोठे बोलणार आहे. आता म्हणल्यावर मग कसं व्हायचं आपलं? हो, तुम्ही सगळे बोलणार आहे, आपल्याला 2 घंटे बसायचे. बोला तुम्ही, बोला म्हणा. नाही नाही नाही, बोला बोला, अरे बोला तुम्ही.
येळकोट येळकोट, एकच मिशन, धनगर आरक्षण.
आज जालना येथे सुरू असलेल्या दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाचा आज 15वा दिवस आहे. त्यांच्या तब्येतीच्या विषयी आज सकल घनसावंगी धनगर समाजाच्या वतीने घनसावंगी येथे रास्ता रोकोचे आयोजन केलेले आहे. या रास्ता रोको आंदोलनाच्या निमित्तानं उपस्थित असणारे सर्व तालुक्यातील समाज बांधव, आज कित्येक वर्षापासूनचा आपला हा धनगर ST आरक्षणाचा लढा हा चालू आहे. या अनुषंगाने गेले अनेक वर्ष संघर्षमय वातावरण या समाजाचं झालंय. दीपक भाऊन सांगितल्याप्रमाणे हा सगळ्यात शेवटचा आंदोलनाचा विषय राहील, म्हणून आज शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आज आपल्या घनसावंगीच्या वतीने आज
थांब गाडी.
अहो पाठीमागून घेऊन जा ना, पाठीमागून त्या इथून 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 असं तहसील पासून निघा.
आणि इकडून जा, तिकून तिकून रस्ता आहे आपला, त्या मैदानच्या मागे तिकून रस्ता आहे. यानंतर आपल्या राजा टाकीचे सरपंच रामेश्वर दादा काळे हे आपल्याला मार्गदर्शन करतात.
आज आपल्या घनसावंगीच्या वतीने आज.
अहो पाठीमागून घेऊन जा ना, पाठीमागून त्या इथून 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 असं तहसील पासून निघा.
आणि इकडून जा, तिकून तिकून रस्ता आहे आपला, त्या मैदानच्या मागे तिकून रस्ता आहे. यानंतर आपल्या राजा टाकीचे सरपंच रामेश्वर दादा काळे हे आपल्याला मार्गदर्शन करतात.
आरक्षणाची अंमलबजावणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
येळकोट, एकच मिशन.
आज घनसावंगी येथे सकल धनगर समाजाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन करण्यात आले. दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत खूप खराब होत.